सोलापुरात एका नागरिकाचा डोकं ठेचून आणि एक हात तोडून अमानुष पद्धतीनं खून करण्यात आलाय. ही घटना माळशिरस तालुक्याच्या गणेश गावात आज शुक्रवारी पहाटेच्या सुमारास घडली आहे. shanappa व्यंकू वाघमोडे वय साठ असं मृताचं नाव आहे. दरम्यान या भयावह घटनेमुळे संपूर्ण परिसर हादरला आहे. मिळालेल्या माहितीनुसार मागील काही दिवसांपासून शन्नप्पा वाघमोडे हे स्वतःच्या बंगल्याचे बांधकाम करत होते. काल रात्री ते त्या बांधकाम सुरू असलेल्या घरात एकटेच झोपले होते. पण आज सकाळी जेव्हा त्यांच्या कुटुंबातील सदस्य त्यांना उठवण्यासाठी गेले तेव्हा त्यांचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात आढळून आला. ही दृश्य पाहून घरच्यांना मोठा धक्का बसला. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार मारेकऱ्यांनी वाघमोडे यांचं डोकं ठेचून आणि एक हात तोडून अमानुष पद्धतीनं त्यांचा खून केला. घटनेची माहिती मिळताच अकलूज पोलीस ठाण्याचे पोलीस उपअधीक्षक नारायण शिरगावकर यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि संपूर्ण तपासाची पाहणी केली. यावेळी श्वान पथक आणि फॉरेन्सिक टीमची मदत देखील घेण्यात आली. या प्रकरणाचा अधिक तपास सुरू आहे.